एका बाजूला वीज जाणं आणि त्याचा सायबर हल्ला याच्याशी काय संबंध आहे, कसं कनेक्शन आहे?
ओके, चांगला प्रश्न आहे की पहिलं तर आपण पॉवर ग्रीड म्हणजे समजून घेऊया. भारतामध्ये पीजीसीआयएल नावाची कंपनी आहे, power grid corporation of India, ही भारत सरकारची कंपनी आहे. होतं काय की सगळ्या सगळ्या स्टेट्समध्ये पॉवरची निर्मा निर्मिती होते. काही स्टेट्समध्ये कमी होते, काही स्टेट्समध्ये जास्त होते. मग जिथे जास्त होते तिकडनं ही पॉवर घेऊन सेंट्रल ग्रीडमध्ये येते, सेंट्रल मध्यस्थानी येते आणि मग तिकडनं जिथे कमी असते पॉवर त्यांना ही पॉवर दिली जाते, पॉवर ट्रेड केली जाते किंवा पॉवर विकली जाते. आता हे सगळं जेव्हा होतं हे संगणकाने होतं. मोठे मोठे संगणक, मोठे मोठे नेटवर्क्स याला डिप्लॉइड असतात आणि ह्या संगणकाने होण्या कारणाने हे आयलँडिंग वगैरे पण पॉसिबल आहे आपल्याला. हे फिजिकल आयलँडिंग पण करतात, म्हणजे विविध भाग करतात. मुंबईचे तुकडे केलेले आहेत इलेक्ट्रिकसाठी, इलेक्ट्रिसिटी सप्लाय म्हणजे पॉवर सप्लायसाठी, आणि ते टेक्निकली पण करता येतं.
हम्म हम्म
तर जे इलेक्ट्रॉनिकली केलंय म्हणजे जे कम्प्युटर संगणकाचा जो सॉफ्टवेअर वापरून केलेलं आहे ते ग्रीडचे कनेक्शन्स आहेत आणि इथेच स्पेसिफिक जिथे ग्रीड कनेक्ट होतात, हे जे स्टेट ग्रीड नॅशनल ग्रीडला कनेक्ट होतात किंवा नॅशनल ग्रीड जेव्हा डिस्ट्रीब्युशन सांभाळतं वेगवेगळ्या कंपन्यांसहित, तिथे काही ना काहीतरी गडबड होऊ शकते, म्हणून ह्याचा तपास करावा असा कदाचित आदेश असावा.
हम्म
सायबर अटॅक म्हणजे काहीतरी मॅलवेअर किंवा असा काही सॉफ्टवेअर जे हे जे इक्विपमेंट्स असतात ह्याला शटडाऊन करतं किंवा या सर्किटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम निर्माण करतं, अशा प्रकारे अटॅक केला जातो. आणि अल्टिमेट एम त्यांचा हाच असतो की ब्लॅकडाऊन करणं.
हम्म
जेवढं जास्त ब्लॅकडाऊन करतील तेवढं त्यांना त्यांना सक्सेस मिळाला असं वाटतं. आणि हा एक कोवर्ट प्रकारचा सायबर वॉरफेअर असतो. चीन आपल्याबरोबर असले सायबर वॉरफेअर कंटिन्युअसली लढत असतं आणि त्यांना हे करणं सोपं जातं, कारण आपल्याकडे जेवढे पॉवर कॉर्पोरेशन्स आहेत किंवा जिकडे जिकडे वीज बनवली जाते तिथे तिथे त्यांचे प्रोडक्ट्स लागलेले आहेत. तर कदाचित असं पण असू शकतं की त्यांनी काहीतरी बॅकडोर ठेवलाय किंवा त्यांनी काहीतरी ऑलरेडी त्यांचं गुप्तहेर सॉफ्टवेअर किंवा आपण मॅलवेअर म्हणतो ते त्यांनी आधीच पेरून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आणि त्या आता त्याला ऍक्टिव्हेट करून हे सगळं करतायत. आणि हे सगळं कारण आता लद्दाख सारखी पोझिशन पण झालेली आहे आपल्याकडे, वॉर लाईक पोझिशन आहे, त्याच्यामुळे पण हा वॉरफेअरचा भाग असू शकतो, याला नाकारता येत नाही. फक्तच टेक्नॉलॉजी किंवा तो एक टेक टेक्निकल चूक झाली आणि त्यामुळे हे सगळे हे जे ग्रीड फेलियर झाले एका मागोमाग एक असू शकतं.
नक्की नक्की डॉक्टर, फक्त थांबून दोन प्रश्न विचारते, अगदी थोडक्यात उत्तर द्याल. एक तर जसं तुम्ही म्हणालात की ब्लॅकआउट हा उद्देश असतो, पण त्याच्या व्यतिरिक्त काही डेटा चोरणं हाही उद्देश असू शकतो का एक? आणि दुसरा महत्वाचा भाग, अशी कुठली शंका आत्ता उपस्थित झाली असेल जेणेकरून हा सायबर हल्ला आहे का, या अनुषंगाने चौकशी सुरू झाली आहे?
जेव्हा जी टेक्नॉलॉजी असते, जेव्हा जी एक्स वेने बिहेव करायला पाहिजे, म्हणजे जसं आपण डिझाईन केली तशी बिहेव करायला पाहिजे आणि त्याच्या व्यतिरिक्त जाऊन बिहेव करते किंवा आपलं रिव्हर्स बिहेव करते, तेव्हा आपल्याला वाटतं की कोणतरी आपला कंट्रोल केलाय आणि कोणतरी भलताच त्याच्यावर कंट्रोल करून त्याच्यामध्ये द्विधा आणलेली आहे.
हम्म.
ह्यामुळे हा अटॅक लागू होतो. आणि अटॅकच्या मागचं जे कारण असतं, म्हणजे हे जे आपल्याला हे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चरच्या मागे जो उद्देश असतो तो म्हणजे हानी करणं असतं, डिस्टर्बन्स करणं असतं, इंटरनल नुकसान पोहोचवणं असतं. कारण पॉवर गेल्यामुळे खूप साऱ्या गोष्टी घडल्या, बँकिंग बंद होत आहे, तुमचं रेल्वे बंद होत आहे, हॉस्पिटल्समध्ये इजा होऊन लोक मरू शकतात, त्याच्यामध्ये काही लिफ्ट्समध्ये अडकून मरतात, म्हणजे असे खूप सारे कॅस्केडिंग अटॅक्स होतात आणि ते अचीव्ह करून लोकांमध्ये भीती पसरवण्याचा, संभ्रम पसरवण्याचा हा उद्देश असतो असल्या सायबर अटॅक्समध्ये.
नक्की नक्की. आणि मग डॉक्टर प्रशांत, अजून एक प्रश्न आता की दोन तासामध्ये एम एम आर रिजन मधल्या काही भागातली वीज आली तर हे शक्य असतं का? जर हा सायबर हल्ला असेल तर दोन तासांमधले मध्ये काही भागातली वीज परत आली किंवा तो पुरवठा परत सुरळीत सुरू झाला?
एक्झॅक्टली, जिथे कदाचित हे सगळं आता अजून आपण गेस करतोय, जिथे कदाचित ह्या व्हायरसचं किंवा आपण ह्या मॅलवेअरचं रोपण नसेल झालेलं किंवा ते तिथे व्यवस्थित प्रोटेक्ट केलं गेलं असेल, त्या ठिकाणी त्यांना पॉवर आणता आली असेल, किंवा ह्यांनी फक्त बॅकअप सप्लाय एका ठिकाणी यावा किंवा त्यांच्याकडे अशी अरेंजमेंट असेल जी थर्ड लेवलचे बॅकअप असतो तिथे त्यांना आणता आली असेल, हे पण त्यांनी केलं असेल की व्ही I P एरियामध्ये आपण पॉवर आणूया म्हणून. पण एक लक्षात घ्या की हे जे सेंट्रल इलेक्ट्रिक रेग्युलेटरी कमिशन आहे भारत सरकारचं, त्यांनी सायबर सिक्युरिटीच्या गाईडलाईन्स आणलेल्या आहेत आणि फायरवॉल कसा वापरावा.
हम्म.
भारतामध्ये प्रत्येक ग्रीडवर ऑलमोस्ट थर्टी अटॅक्स दिवसाला होतात, कंटिन्युअसली होतच असतात. आता हे अटॅक मटेरियलाइज होत नाही, हा हा एक लॉंग टर्म अटॅकचा भाग असू शकतो, हा पूर्ण एक युद्ध नीती असू शकते, ही सायबर युद्ध नीती असू शकते ज्याच्यामध्ये चायनाने किंवा त्याच्या मित्र देशांकडनं हा आपल्याकडे अटॅक केला असावा. आणि मुंबई ही फायनान्शियल राजधानी असल्या कारणाने हे आपल्याला शोकेस करता येतं की त्यांना आम्ही बघा केवढा मोठा झटका दिलेला आहे म्हणून पण हे असू शकतं.
नक्कीच नक्की नक्की. डॉक्टर प्रशांत माळी आपल्याशी सविस्तर.